खारघर तुर्भे लिंक रोड, खारघर गुरुद्वारा ते जुईनगर रेल्वे स्टेशन या भुयारी प्रकल्पाच्या कामाची सुरुवात करण्यात येणार असल्याने सायन पनवेल हायवेवरील शिरवणे ब्रिजच्या शंभर मीटर अगोदर मुंबई पुणेच्या दोन्ही लेनच्या मध्यभागी कामाची सुरुवात करण्यात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून सायन पनवेल हायवे पुणे लेनच्या बाजूचा service road Sawant knowledge park company ते डेल्टा स्टेलर कंपनीच्या दिशेने शिरवणे एम I D C हा सर्व्हिस रोड सर्व प्रकारच्या वाहनांसाठी वन वे करण्यात आलाय. यासाठी पर्यायी मार्ग म्हणून उरणफाटाकडून येणारी वाहने ही पुण्यनगरी एम I D C मार्गे, तर नेरूळकडून अंतर्गत रस्त्याने येणारी वाहने सायन पनवेल मार्गे वळवण्यात येतील. याशिवाय शिरवणे गावाकडून प्रवेशद्वाराच्या बाजूने भुयारी मार्गाने एम I D सीकडे येणारी सर्व प्रकारची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. यासाठी पर्यायी मार्ग शिरवणे गावाकडून येणारी वाहने जुईनगर रेल्वे स्टेशन सर्व्हिस रोड मार्गे, तर शिरवणे गावाकडून एल पी ब्रिजकडे जाणारी वाहने L P bridge service road मार्गे आणि नेरूळ आणि शिरवणे गावाकडून येणारी वाहने सायन पनवेल हायवे मुंबई लेन मार्गे वळवण्यात येतील. दरम्यान अत्यावश्यक सेवेतील वाहने, पोलीस, फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स, शासकीय वाहने यांना यातून सूट देण्यात आली आहे. तर ही अधिसूचना वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री एक वाजल्यापासून अंमलात येणार आहे.